आज शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन सोहळा आहे आणि हा सोहळा पार पडतोय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा वरळी डोम या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी दीपाली ताई सय्यद आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल या वर्धापन दिन सोहळ्याबद्दल आणि किती महत्वाचा हा वर्धापन दिन?
खूप महत्वाचा आहे, कारण शिवसैनिक ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हापासून आपण सुरुवात केली आहे तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक शिवसैनिक हा तन मन धनापासून काम करतो आणि तो एकत्र येतो आणि एकत्र येऊन हा सोहळा साजरा होतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की बाहेर पण बघत असाल की कशा पद्धतीने सगळ्यांनी तयारी केलेली आहे. म्हणजे पूर्ण रस्त्याभर तुम्हाला फक्त शिवसेनेचाच झेंडा दिसेल, शिंदे साहेबांचाच फोटो दिसतील आणि एकदम वेगळाच ऍटमॉस्फिअर आहे. त्यामुळे आनंद आहे आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे.
नक्कीच निवडणुका तोंडावरती आहेत, काय वाटतं की वेगळा संदेश मिळ शिवसैनिकांना मिळणार आहे का किंवा काय मोठी घोषणा होणार आहे का, काय वाटतं?
हा, जिथे शिंदे साहेब आहे तिथे मोठी घोषणा असतेच असते, कारण साहेब जे बोलतात ते काम करून दाखवतात आणि हे त्यांनी प्रूफ केलेलं आहे. आणि लोक तर इतकं म्हणजे साहेबांसाठी आज गावागावात जाल किंवा शहरात जाल, शिंदे साहेबांवर एक विश्वास, शिंदे साहेब म्हणजे विश्वास, आणि त्या विश्वासाच्या जोरावर सगळेजण काम करतायत, जोरावर काम करतायत आणि त्याच ताकदीने आम्ही सगळेजण निवडून येणार आहोत.
नक्कीच पाहायला गेलं तर bharat gogawale यांचे फोटो व्हायरल करण्यात आले, राष्ट्रवादीकडून आरोप करण्यात आले की अघोरी करण्यात येत आहे किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विरोधात देखील त्यांनी हे केलेलं आहे. कसं वाटतं हे फोटो समोर आले, त्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्री पदासाठी असं केलं जाते का?
आता काय आहे ना, जेव्हा तुमच्याकडे काही नसतं तेव्हा तुम्ही लोक काही ना काहीतरी उठवत असतात. तशातल्या आता पूजापाठ तर सगळेच करतात. देवा देवाची पूजा करणं चुकीचं आहे का? किंवा प्रत्येक जण, मला असं वाटतं आता आज राष्ट्रवादीतले असतील कोणी, जर ते अशी म्हणत असेल तर तेही पूजा करत असतील की त्यांनीही केली असेल, तुम त्यांचे फोटोज बाहेर आले की ते पण येतील. आणि जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण मनापासून आतून बाहेरून शुद्ध झालेलो असतो तेव्हाच ते पूजा करतो. आणि ते मला तर वाटत नाही, ते वावगं वाटत नाहीये की ते फोटोज बाहेर आले तर त्या फोटोमध्ये ते दिसतात की ते पूजा करतात, that's it. ह्याचा अर्थ काय की ते अघोरी आहे किंवा ते कोणाला मारतायत किंवा त्यांनी रक्त काढलं असं काहीतरी दिसतंय का? नाही दिसत आहे. मग तुम्ही कशावरून तुम्ही असं म्हणू शकता त्यांच्याबद्दल?
नक्कीच आज दोन वर्धापन दिन, षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंचा वर्धापन, इकडे या ठिकाणी शिवसेनाच्या एकनाथ शिंदेच्या वतीने वर्धापन दिन सोहळा पार पडतोय. काय वाटतं दोन्हीमध्ये फरक काय आहे, काय वाटतं तुम्हाला आणि कुठला महत्वाचा आहे वर्धापन, किती महत्वाचा आहे?
मला एवढंच कळतं की हा आमचा जो मेळावा हा खूप महत्वाचा आहे. तो तिकडे जो मेळावा आहे तो येड्याची जत्रा आहे, ह्याच्या पलीकडे काही नाहीये. तिथे फक्त आणि फक्त सकाळी उठायचं, तोफा मारायच्या, वेड्यासारखं काहीतरी बरगळायचं आणि जायचं, ह्याच्या पलीकडे काही होत नाही. इकडे आमच्या इकडे काम होतं, विचार बोलले जातात आणि इथे येऊन निस्वार्थी चोवीस तास काम केलं जातं आणि जो निस्वार्थी काम करतो तोच आपला नेता आणि तोच शिवसेना नेता.
सर्व शिवसैनिकांचं पुन्हा एकदा शिवसेना परिवाराकडनं मनापासून स्वागत. एक विशेष सूचना व नम्र विनंती.
निवडणुका तोंडावरती आहेत, deepali sayyad भोसले यांना काय जबाबदारी अ, मिळणार आहे का किंवा काय होणार आहे का, काय वाटतं तुम्हाला?
समोर जे आसन व्यवस्था आहे, पहिली रांग जी आहे सोफा, हे केवळ शिवसेना नेते, मंत्री महोदय, खासदार आणि आमदार यांच्यासाठी आहे.
जबाबदारी ही मी आधीच माझ्यावर घेतलेली आणि मी बऱ्यापैकी शिवसेनेचं काम करते. आजही आपण खूप चांगला प्रवेश करून घेतलेले आहेत, लोक खूप चांगले जॉईंट होतात आणि लवकरच माझ्यावर चांगली जबाबदारी येणार आहे आणि ती जबाबदारी देव करो की मला ती जबाबदारी पेलवण्याची ताकद देवानी द्यावं आणि सगळ्या शिवसैनिकांना घेऊन ते काम करायचं आहे.
त्यानंतर शिवसेना उपनेते, सचिव, प्रवक्ते हे बसतील. सोफा यांच्या मागे ज्या सफेद खुर्च्या आहेत त्या केवळ
त्यामुळे चांगलं वाटतंय आणि छान वाटतंय.
काय वाटतं, युती होईल का? तुम्हाला काय वाटतं, दो- दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का अ, किंवा युती होईल का किंवा काय वाटतं, कसं
शिवसेना जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, युवा सेना जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांच्यासाठी आहे.
हे बघ, मी तुला एक सांगते, जर हे जर आधी झालं असतं ना तर समजून शकलो असतो आपण सगळ्या गोष्टी की बाबा खरं खरं भावाभावांमध्ये जेन्युन एकमेकांवर प्रेम आहे, लोक एकत्र येतात आणि लोक दोघं जण येऊन काहीतरी करण्याची, लोकांसाठी काहीतरी करण्याची मनाची इच्छा आहे.
त्याच्या मागे बॅरिगेटमध्ये असलेल्या सफेद खुर्च्या आहेत त्या आजी माजी नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्यासाठी आहेत. ही आसन व्यवस्था शिवसेना मध्यवर्तीकडनं करण्यात आलेली आहे.
आता हे जे सगळं काय होतं ते स्वार्थासाठी केलं जात आहे, याच्या पलीकडे दुसरं काही होत नाही. आणि मला मला तेवढं नक्की खात्री की हे काय होत नाही आणि झाली तरी आम्हाला त्याची भीती नाही.
त्याच्यामुळे हा जो क्रम आहे तो क्रम
काय शिवसैनिकांना आव्हान करणार?
मी एवढंच सांगेन शिवसेना की बघा, आपण ज्या पद्धतीने एकत्र आहोत आणि आपला एकच डोक्यात विचार आहे की बाळासाहेबांचे विचार पूर्णपणे पूर्ण पुढे घेऊन जायचं आणि त्या त्याच पद्धतीने आपण काम केलं पाहिजे.
आपण कटाक्षाने पाळावा अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद.
आणि ते आपण सगळेजण आता इथे जे काही जे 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 शिवसैनिक आहेत ते सगळेजण ते मनापासून कामं करतात. महाराष्ट्राला मोठं करणं, त्यांना विचाराला विचारधारा देणं, आपल्या युवती युवकांना रोजगार मिळणं, आज महा शिवसैनिक एकत्र येऊन एकत्र जर जुटीने काम केलं ना तर खूप काही आपण चांगलं करू शकतो. तेव्हा मी सगळ्यांना एकच सांगेन की ह्या माझा आणि तो माझ्यापेक्षा आपण शिवसैनिक एकत्र यावं आणि एकत्र मिळून आपण महाराष्ट्राला, महाराष्ट्रामध्ये काय दिल्लीमध्ये पण भगवा फडकू.
नक्कीच या होत्या deepali sayyad Bhosale यांनी जे आहे ते मत मांडलेलं आहे आणि तिकडचा दसरा मेळावा जो आहे तो येड्यांची जत्रा असल्याचं म्हणणं असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोठी जबाबदारी मिळेल आणि ती पेलण्याची देवी शक्ती देऊ असं देखील त्यांनी लोकमतशी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन हर्ष कांबळे सर, रणजित इंगळे, Lokmat.